भाजपाने शब्द दिला 2022 सगळ्यांना घरे करू. कुठे घर आहे सगळ्यांना? हा, तुम्हाला त्याची आठवण पण नाहीये, विषय पण घेत नाहीये. भाजपाने शब्द दिला की घराणेशाहीला आम्ही विरोध करू. हा, कुठे घराणेशाहीला विरोध करणारा भाजपा कुठे आज? आज बघा, मंत्री महोदय गिरीश महाजनांची पत्नी इकडे, इकडे आमदार मंगेश चव्हाणांची पत्नी. आज हा जो प्रकार जो चालू आहे, आज इकडे मंत्री दुसरे सावकारे यांची पत्नी, म्हणजे कार्यकर्त्यांनी भाजपा हा जो पक्ष कार्यकर्त्यांचा म्हटला जायचा, आता तो फक्त मूठभर आमदार, खासदार, मंत्री आणि त्यांच्या कुटुंबियांचा झालाय. आणि म्हणून प्रामाणिक कार्यकर्ता भरडतोय, ज्याने वर्षानुवर्ष काम केलं, ज्याने त्या ठिकाणी मेहनत घेतली, त्या कार्यकर्त्याच्या संदर्भामध्ये आज संताप जिल्ह्यामध्ये बघतोय. वरणगाव, चाळीसगाव, भुसावळ, आज आपण बघतोय पाचोरा यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला सोडून बाहेरचे आयात करायचे आणि त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने दबाव, प्रेशर आणून जे राजकारण चालू आहे त्याचा कंटाळा आहे. म्हणजे भाजपा ही गांडुळाची झाली आहे नवीन. म्हणजे आमचा विचार जो होता तो बदलाचा होता, यांना बदले घ्यायचे, यांना रिव्हेंज घ्यायचे. आमचा विचार होता चेंज करू, पण यांना रिव्हेंज घ्यायचे. त्यामुळे हा प्रवृत्ती जिल्हावासी याला कंटाळले, त्याला प्रामाणिकपणे आम्ही एक कोणीतरी भूमिका घेतली पाहिजे. आणि आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यासाठी आम्ही कटिबद्ध. यांनी किती आम्हाला त्या ठिकाणी दबाव, दबंगिरी करण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही यांना त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीमध्ये यांच्या पुढे हार मानणार नाही.
एकंदरीत जळगाव महाराष्ट्राचा जरी विचार करायला गेला तर शेतकऱ्यांच्या दिवसेंदिवस वाढतात आहे. मात्र मुख्यमंत्री जे आहे या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यासहित अनेक इथं सभा घेण्याची तयारी देखील दाखवतात देवेंद्र फडणवीस यांची.
अहो, एका बाजूला गारपीट सुरू होती, अतिवृष्टी सुरू होती आणि दुसऱ्या बाजूला हे निवडणुकीच्या तयारीमध्ये व्यस्त होते. मान्य आहे, पक्ष आहे, निवडणुका करा, निवडणुकीची तयारी करा, केलीच पाहिजे. परंतु दुसऱ्या बाजूला तुम्ही ज्या वेळेस स्वर्गीय दाजींच्या तुम्ही त्या ठिकाणी पुण्यस्मरणाला येतात आणि जळगाव विमानतळावर उतरताना तुम्हाला वाटेने जाताना एका शेतकऱ्याला भेटण्याची इच्छा झाली नाही, विमानतळावर शेतकऱ्यांना बोलून घेतात. म्हणजे अरे इथं सांगतात शासन आपल्या दारी आणि हेच म्हणजे शेतकऱ्यांना एअरपोर्टच्या दारी. वा रे वा. म्हणजे हा जो प्रकार आहे, शेतकऱ्यांप्रती बोलायची भाषा, बोलायचं त्यांचे त्या ठिकाणी शब्द आणि त्या ठिकाणी भावांतर योजना, कपाशीला भाव देऊ, सोयाबीनला भाव नाही, केळीला भाव नाही मिळत आहे, त्याच्यावर बैठका नाही, त्याच्यावर ऍक्शन प्लॅन नाही, त्याच्या बाबतीत गांभीर्य नाही. आणि त्यामुळे एकंदरीत या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाला पूर्णपणे दुर्लक्ष करत यांच्या डोक्यामध्ये मस्ती आहे की पैसे वाटले आणि त्या ठिकाणी आपण जे म्हणतो काळ्या पैशाच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीने परत सत्ता मिळवता येईल त्याच्याकडे यांचं लक्ष आहे आणि त्या पद्धतीने यांची रणनीती सुरू आहे. ज्या भारतीय जनता पार्टीचं प्रिन्सिपल आहे की nation first, party second and last me.
म्हणजे प्रथम राष्ट्र, द्वितीय पक्ष आणि शेवट मी. आता अगोदर मी आणि मग नंतर पक्ष आणि मग राष्ट्र, याच्या पलीकडे जाऊन हद्द काय केली असेल आमच्या जळगाव जिल्ह्यातल्या भाजपाच्या नेत्यांनी? लाडकी बहीण योजना आणली, आम्हाला आनंद आहे, चला बहिणींसाठी काहीतरी करतायत. पण आता तर नवीनच योजना आणली आणि लाडकी पत्नी योजना, लाडकी बायको योजना. मंत्री महोदय गिरीश महाजन बायकोला उमेदवारी देत आहेत. कार्यकर्ते नाही का तिथे कोणी? इकडे भुसावळमध्ये मंत्री महोदय संजय सावकर साहेब बायकोला उमेदवारी देत आहेत. इकडे आमदार मंगेश चव्हाण गोष्टी तर मोठ्या करतात, जर माझ्या घरातून उमेदवारी आली तर डिपॉझिट जप्त करा, राजकारण सोडून देईल, सरडासारखा रंग बदलवणार नाही. अरे मग कुठे गेले ते शब्द? अरे कार्यकर्ते नाही का तुम्हाला? अरे लाडकी बायको योजना जी आणली ना, ती त्या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी आता त्यांना दाखवतील काय त्या ठिकाणी आहे ते.
त्याच्याकडे जर बघितलं तर जे संतोष चौधरी होते त्यांनी सांगितलं की संजय सावकर यांनी पत्नीसाठी ते आरक्षण बदलून आणलं, असा त्यांनी आरोप केला होता.
नाही, याबद्दल मला काही कल्पना नाही, पण मला असं वाटतं की यापेक्षा लाडकी बायको योजना जी आणली त्याचा मात्र या सगळ्या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे संताप होतोय की तुम्हाला कार्यकर्ते दिसत नाही का, इतर पात्र कोणी भगिनी नाही का, एकही लाडकी बहीण नाही का? म्हणजे मताला लाडकी बहीण पाहिजे आणि उमेदवारी करायला लाडकी बायको पाहिजे. या जिल्हावासियांना आता स्पष्ट झालंय यांची डोक्यातली काय विचार.